रक्षाबंधनासाठी
पकडा मग त्याच्यात इन्स्टाचा घे, तुला लावून दिलं का? काय?
हे बघ ना.
अरे कपड्याच्या घड्या घातल्या, बापरे खूपच छान की.
हे स्टायलिश आहे, हे ना हे क्यूट आहे सगळे, हे नॉर्मल आहे आणि हे स्कूलचे.
हा हा, अरे वा. हे काय चालू झाला पाऊस आणि पडत नाही म्हणून भिजत जाणार आहेत का काय? हे बघा पाऊस चालू झाला, थोडं काम केलं नाही की. थांब रे पावसा, येऊ नको.
तिथं सिमेंट टाकले अलीकडं, अलीकडं बी टाकले.
हॅलो बेलो वेलो. हे आहे आमचा ज्ञानू मामा, अक्षय भैया आणि आर्या दीदी. आर्या दीदी पाऊस यायला उतर खाली, बस झालं.
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि हा केक साहेबांनी कोणासाठी आणला? आर्या शौर्या एवढा मेकअप करून का तयार आहेत? तर ज्ञानू हसला अगोदरच, म्हणला दीदी तुझा वाढदिवस सप्ताहभर चाललाय काय की. आणि हा खरंच केक आर्या शौर्यानी आणि साहेबांनी, म्हणजे आर्या शौर्या नव्हत्या माझ्या बड्डेला, तर त्यासाठी बड्डे लेट झाला, पण काळजातून त्यांच्या थेट झाला अशी कंडिशन आहे. आणि आर्या शौर्यामुळं परत एकदा बड्डेचा केक कटिंग चालू आहे, कारण की लेकरं नव्हते आर्या शौर्या आर्यन. तर छान असा केक आणि मस्त अस्मिताचं नाव त्यावर, हॅपी बर्थडे अस्मिता. आणि शोरू पहा कशी मस्त तयार झाली. आणि त्या दिवशी संडे होता, त्याच्यामुळं शौर्याचे केस पण धुतले होते. आणि हा व्हिडिओ राहिला होता आपला टाकायचा, त्याच्यामुळं आज टाकते, कारण की ड्युटी आणि बरेचसे बाकीचे पण व्हिडिओ होते. आणि हा व्हिडिओ लेट झाला टाकायला. आणि त्यातले त्यात ज्ञानमामा काहीतरी चिडवत होता, तर मी त्याच्याकडे रागात पाहत होते. आणि मग छान असं ऑप्शन पण केलं, सोनबाईने ओवाळलं. आणि ओवाळल्याच्या नंतर बड्डेची बड्डे छान सेलिब्रेशन झाला आणि विशेष साडी खूप सुंदर होती ही. साहेबाच्या हा कलर माझा पण फेवरेट आहे आणि साहेबांचा पण फेवरेट आहे, तर त्याच्यामुळं ही साडी घातली, कारण की बड्डेच्या वेळेस साडी आणि साहेब मला एक सुंदर असं गिफ्ट पण देणार आहेत, तर त्यासाठी एवढं तुम्ही म्हणताल मॅडम तुम्हाला किती गिफ्ट भेटले, किती गिफ्ट भेटले, तर नवऱ्याचे गिफ्ट देण्यात वेगळीच मजा. आणि आर्याने पण एक गिफ्ट दिलं आणि खरंच खूप छान बड्डे झाला. म्हणजे एक आत्याबाईच्या घरी झालता, एक माझ्या मैत्रिणी दुर्गाने केला आणि हा तिसरा केक कटिंग चालू आहे, ते पण घरी आपल्या फॅमिलीसोबत, मुलींसोबत. आणि तिने या आर्या दिदीनी गंध असा लावला की मी म्हणलं बस झाला आता दुसरे कुंकू तांदूळ, हसलो तर आम्ही तिला. आणि त्याच्यानंतर लेकराचं मम्मी थोडा, आणि ही शोरूबाई बघा, मम्मी केक कापा न बस झालं ना, तुम्ही किती वेळ थांबतात. म्हणलं थांब बेटा, पप्पाला तर येऊ दे. आणि मग साहेब आले आणि आर्यन, आर्या आणि आर्यन भावाचा मुलगा आहे. तुम्ही म्हणताल हा कोण? सोनी मामीनी केक कटिंग झाला, सोनी मामीनी केक खाऊ घातला. त्याच्यानंतर गिफ्टची बारी आणि साहेबांनी सुंदर असं गिफ्ट द्यायले तर बघा. आणि हे गिफ्ट आहे मंगळसूत्र साहेबाचं आणि माझं नाव अस्मिता शिवदास. आणि हे मी तुम्हाला असं वाटेल सोन्याचं आहे, सोन्याचं नसून हे बेंटेक्सचंच आहे. आणि मी ऑनलाईनच हे म्हणजे ऑर्डर केलं होतं साहेबांनी आणि मी मला खूप दिवस झालं घ्यायचं होतं आणि बड्डेनिमित्त ते आलं, पण खूप सुंदर वाटत होतं. तुम्हाला जर हे घ्यायचं असेल तर इंस्टाग्राम पेजवर याची लिंक दिलेली आहे, मी तिथून ऑर्डर करू शकता.
मम्मी उठा ना, काय ते दाखवायचं.
काय काय दाखवायचे?
चला ना दाखव.
काय केलं?
आता चला ना.
एक मिनिट ग बाई, खूप थकले मी. थांब उठते. हा चल दाखव. झोपायचं तर आता काय दाखवणार? दाखव. काय?
हे बघ ना.
अरे कपड्याच्या घड्या घातल्या, बापरे खूपच छान की.
हे स्टायलिश आहे, हे ना हे क्यूट आहे सगळे, हे नॉर्मल आहे आणि हे स्कूलचे आहे.
हा हा, अरे वा, टायलिश, क्यूट, नॉर्मल आणि स्कूलचे. आणि वरती आर्यनचे पण कपड्याचे घड्या घातल्यास, दीदीचे पण घातलं.
दीदीचे पण आहे.
अरे वा, किती छान आवरलं शौर्याने.
आणि ह्याच्यामध्ये काय दाखवू का?
हो
ह्याच्यामध्ये आप- हे आहे.
काय?
ज्ञानू, हे आपली मशीन ना.
त्याच्यानंतर गाडी आणली, सर्वांना आनंद झाला, नवीन गाडी घेतली, आम्हाला पण आनंद झाला. पण नवीन गाडी ठेवायची कुठे, तर त्यासाठी हा सेड केला समोर घराच्या पुढं आणि खाली बेड करण्यासाठी. त्याला आठ पंधरा दिवस झालं, आज करायचा उद्या करायचा म्हणून कसा तरी आज मुहूर्त लागला. आणि साहेबांची पण ड्युटी होती आणि ते माणसं काम करायला आलते. आणि विशेष असं काही काम करायचं घरी म्हणलं तर तिथं थांबलं तर ते माणसं व्यवस्थित काम करतात, नाहीतर कसं तरी करून जातात. पण मला पण तेवढ्यात कॉल आला ड्युटीला जायचा आणि साहेबांची पण, साहेब रेडीच झालेले होते, निघायचं होतं, पण ते थांबले कामासाठी आणि त्या माणसांनी बरी लवकर लवकर करून घेतलं. आणि विशेष आपल्याला वाटते तसं ते सोपं नसते काम त्यांचं एवढं, म्हणजे विटा, त्याच्यानंतर सिमेंट, वाळू, गिट्टी एवढं सारं मिक्स करून करायचं म्हणलं आपल्याला ते टोपलं पण उचलत नाही. त्यांची मेहनत पण काही कमी नाही. पहा, सोनी मामीची पूजा होऊ लागली, म्हणजे ते सकाळी चालते लवकर. आणि त्याच्यानंतर हे पाहू शकता तुम्ही, गच्ची छान झाली, तरी पण त्यांनी काही एवढं व्यवस्थित फिनिशिंग केली नाही, कारण की म्हणे गाडीलाच करायचं आणि ही वाळू एवढी राहिली. साहेब म्हणे नंतर नेक्स्ट म्हणजे दोन दिवसांनी अजून प्लेन करून घेऊ म्हणे. आणि छान अशी झाली, मन थोडं तरी कुठंतरी समाधान झालं, नाही हे काम झालं आपलं, आता गाडी बिनधास्त आपली इथे उभा राहू शकते. थोडासा आनंद झाला की त्या आनंदामध्ये विघ्न आलंच. एरवी पाऊस बिलकुल पडणं गेला, आठ दिवस झालं पावसाची वाट बघू लागलोत आणि गच्ची झाली की अर्ध्या तासामध्ये पाऊसच पाऊस चालू झाला. साहेबांनी तरी पण त्याच्यावर चवाळं आथरलं, त्याच्यानंतर थोड्याशा थैल्या वगैरे टाकल्या आणि त्यात कचऱ्याची गाडी आली. टाईम वेळेवर म्हणल्यावर म्हणलं थांबा आता पाऊस परत ती गाडी जायची, कचरा गाडीत कचरा टाकून दिला. आणि पाऊस काय थांबायचं नावच घेत नव्हता. एवढा पाऊस म्हणजे एरवी पाऊस आला तर पाच दहा मिनिट येऊन जायचं आणि त्या दिवशी कंटिन्यू एक तास पाऊस पडल्यासारखा पडला. आणि एवढा पडला की सगळं पाणी तिथं पण साचलं. म्हणजे जे चार पाच हजार रुपये लागले ते बेड करायला ते आणि त्या लोकांची मजुरी दोन तीन हजार रुपये असं मिळून नाही नाही म्हटलं तरी पण खूप असं मनाला वाईट वाटू लागलं. ड्युटी ड्युटी असूनसुद्धा थांबून इतका एक तास थांबून करून घेतलं, सगळं हे झालं आणि सगळं म्हणल्या म्हणे त्याच्यावर पाणी फेरलं.
तर पाऊस पाऊस.
मला जेवढं वाईट वाटत होतं त्याच्यापेक्षा जास्त साहेबाला वाटत होतं वाटत होतं कारण की साहेब ते अक्षरशः रेनकोट घालून सगळ्या थैल्या वगैरे टाकण्यामध्ये बिझी होते आणि त्यांच्या मनाला थोडंसं असं वाईट वाटूच लागलं की हा पाऊस जर एक दिवस लेट आला असता किंवा संध्याकाळी जरी आला असता
कसं वाटतंय?
हा,
तरी आपला बेड हा
हा?
पहिल्यांदा पाऊस पडताना वाईट वाटायला.
चांगला झाला असता.
पहिल्यांदा पाऊस पडताना वाईट वाटायला.
आणि त्याच्यानंतर काय करणार, निसर्गापुढे तर कोणाला जाता येत नाही आणि पाऊस पण गरज आहे, पण आमचं नुकसान झालं असं म्हणावं लागेल, पण काय करणार, पाऊस काय आपल्या हातात नसतो. आणि त्याच्यानंतर थोडासा पाऊस कमी झाला, पण कमी जरी झाला पाऊस तरी पण मनाला समाधान तर नव्हतं, कारण की वाळून गेलं, पण जे पत्राखाली होतं तर ते थोडा राहिला आणि आजूबाजूचं वाहून गेलं.
आणि ते पण किती जोरदार पाऊस यायला. खड्डा पडत. हॅलो
बेलो.
गेलो गेलो. आणि हे आमचा ज्ञानो ज्ञानू मामा आहे.
गाडी कस काय घासली?
ज्ञानू मामा आणि आम्ही चाललो ते ऐकतो का आम्ही चाललो का नाही अं, नाश्ता करायला.
गाडी कस काय घासली?
आणि आमचा ज्ञानू मामा खाऊ घालणार आहे.
अरे उगाच काढलीस रे. हं.
हं.
आणि मग म्हणून लागलो राहू दे. आणि गाडी वॉशिंगला न्यायची, मायला धुवाय नेली. वरून आम्हाला काय करायचं?
आणि गाडीमध्ये चाललो.
आमचा काय फायदाच आहे.
हा.
नाही मग फोटो काढ बरं.
हे आहे आमचा ज्ञानू मामा, अक्षय भैया आणि आर्या दीदी. आर्या दीदी पाऊस यायला उतर खाली बस.
चल बस झालं, चला आता चला, बाय बाय.
चल चला चला बाय. चलो गाडीची ट्रायल झालेली आहे. आणि ज्ञानू मामा तुम्ही फ्रंट सीट वर येते, घे ना लावून वरच काच.
फवारणी को जाना है.
किसको
बस आहे मागे, चल लवकर.
मागे बसू
चालू कर, चालू कर, धडक.
मग
चालू कर, चालू कर.
ते हे कर.
बरं ढकलायला का तुला? येडा आहे का काय? नीट बोल ना काय ते.
किचनच्या वाट्या बसून काऊन जेवायला?
I sorry, बघा खाली पडत बसली.
ठीक आहे.